ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण सोहमच्या अनुभूती हा श्रीमती यमुताई कुलकर्णी कोल्हापूर यांनी लिहिलेला लेख वाचणार आहोत, ऐकणार आहोत. <clears throat> श्रीमती यमुताई कुलकर्णी लिहितात, एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्ही पावसला जाण्यासाठी निघालो. जेव्हा पावसमध्ये पोहोचलो तेव्हा स्वामींची प्रसाद घेण्याची म्हणजे जेवण घेण्याची वेळ झाली होती. प्रसादाचे पान पुढे ठेवलेले असताना सुद्धा स्वामीजी म्हणाले, थोडं थांबा. तोच आम्ही अनंत निवासामध्ये प्रवेश केला. बाबा देसाई धावत आले आणि म्हणाले, तुम्ही स्वामींच्या दर्शनाला आला असाल तर ताबडतोब जाऊन दारातून दर्शन घ्या, स्वामी प्रसाद घ्यायचे थांबले आहे. याचं आश्चर्य वाटलं. येणाऱ्या भक्तांबद्दल कितीही आत्मीयता. आम्ही दारातून दर्शन घेतले, नवल घडले. स्वामी दिसलेच नाहीत, तर स्वामींच्या ठिकाणी रामकृष्ण परमहंस बसलेले दिसले आणि दोनच मिनिटात ते दृश्य बदलले. स्वामींचे दर्शन झाले. हे सर्व आश्चर्याने पाहत असतानाच अत्यंत मंद आणि शांत स्वरात स्वामीजी म्हणाले, आधी प्रसाद घ्यायचा, मग मी चार वाजता बोलावीन. हं. तात्या देसाई यांच्याकडे प्रसाद घेतला. चार वाजता स्वामींनी बोलावले तेव्हा विलक्षण आनंद झाला. रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांना स्पर्श करताच त्यांना जो भावानंद किंवा समाधी आनंद प्राप्त झाला तसा आनंद वाटू लागला. आत गेल्यावर स्वामीजी मंद स्वरात म्हणाले, यमुताई समोरच्या बाकावर बसा हं, मी तुमचा थोडासा अभ्यास घेतो. तोपर्यंत संपूर्ण खोली सोहमच्या नादाने भरून गेली. हृदयाची खोली सुद्धा त्याच नादाने भरून गेली. मला सगळं काही समजलंय असा एक दिव्य विचारांचा फवारा माझ्या आतल्यात घुसमटल्यासारखा झाला. काही वेळाने सर्व थांबले आणि नंतर लक्षात आले की मी काहीच करीत नव्हते. स्वामींच्या सामर्थ्याने तो विचार आत चालू झाला, आत चालू आहे असे वाटले. या दिव्य अनुभूतीने मला विलक्षण आनंद झाला, पण तो आनंद व्यक्त करता येईना. तेव्हा मी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा सर्व शांत होते. स्वामींनी आशीर्वाद दिला. खोलीतून बाहेर आले तेव्हा खूप वेळ झाला होता. पुन्हा कधी असा अनुभव आला नाही.
पतिराजांना अनुग्रहाचा लाभ. सिद्धचरित्र नुकतेच प्रकाशित झाले होते. त्याची एक प्रत सही करून माझ्या हातात देत स्वामी म्हणाले, यमुताई, हे सिद्धचरित्र वाचा आणि आज तुम्ही खाली आला नाहीत तरी चालेल. मला नेहमी असे वाटायचे की माझ्या पतींनाही अनुग्रह मिळाला तर मार्ग बराच सुकर होईल. तेवढ्यात हे येऊन म्हणाले की मी स्वामींचे दर्शन घेऊन आलो. तेव्हा स्वामी म्हणाले, यमुताईंना असं वाटतंय की तुम्ही अनुग्रह घ्यावा. तेव्हा माझे पती स्वामींना म्हणाले, मला सुद्धा अनुग्रह घ्यावा असं वाटतंय, पण विचारावं कसं, मला जमेल की नाही असं वाटतं म्हणून विचारत नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, बरं तर मी उद्या तुम्हाला अनुग्रह देतो. माझ्या मनातील विचार स्वामींना कसा समजला, त्यांनी माझ्या पतींना कसं विचारलं याचं मला आश्चर्य वाटलं. लगेच दुसऱ्या दिवशी स्वामींनी माझ्या पतींना अनुग्रह दिला. आज आपण खूप आनंदात आहोत असे त्यांना वाटले. आज आपण इथेच राहावे असा विचार त्यांच्या मनात आला. ते रत्नागिरीला प्रॅक्टिकल्सच्या परीक्षेला जाणार होते. एवढ्यात स्वामींचा निरोप आला की कामाच्या ठिकाणी मुक्कामाला जावे. दुसरे दोन परीक्षक परीक्षेच्या ठिकाणी पोहोचलेच नव्हते. अशा परिस्थितीत माझेही पती तेथे पोहोचलेच नसते तर मोठा गोंधळ उडाला असता. पण स्वामींनी ते अगोदरच जाणून व्यवस्था केली. सद्गुरू मुंगीचेही मनोगत जाणतात याचा प्रत्यय आला. स्वामी म्हणजे कोणी सामान्य व्यक्ती नसून एक महापुरुष आहेत हे समजले आणि अत्यानंद झाला. तो शब्दातून वर्णन करणे अशक्यच. पादुकांचा अलौकिक प्रसाद. स्वामींनी दर्शन घेताना स्वामींची दर्शन घेताना स्वामींनी पाय पुढे करूनही चरणावरती मस्तक ठेवता आली नाही याची खंत मनाला खूप अस्वस्थ करीत होती. याविषयी मी स्वामींना पत्राने कळवले. तेव्हा स्वामींचे उत्तर आले, पायातल्या खडावा घेऊन या, त्या मी पायात घालून देईन, त्या सर्वांच्या दर्शनाला ठेवता येतील. या पत्राने अतिशय आनंद झाला. अंबाबाईच्या देवळात जाऊन खडावा कुठे मिळतील याची चौकशी करीत असताना एक अनोळखी व्यक्ती जवळ आली आणि म्हणाली, मी चंदनाच्या खडावा तुम्हाला दोन दिवसात करून आणून देईन. अतिशय आनंद झाला. पण त्या आनंदाच्या आणि आश्चर्याच्या भरात त्या व्यक्तीचे नाव, गाव, पत्ता विचारलाच नाही.
तेवढ्यात ते निघून गेले. आपला पत्ता त्यांना माहीत नाही, मग खडावा कशा मिळणार असा विचार मनात आला. इतक्यात शांताराम बापू जामसांडेकर यांचा निरोप आला की मी चांदीच्या लहान खडावा पाठवून देत आहे, त्या तुम्ही बरोबर घेऊन जा. आणि त्यांनी ताबडतोब चांदीच्या खडावा पाठवून दिल्या. भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी पावसला जायचे निश्चित झाले होते. मात्र भाऊबीजेच्या दिवशी संध्याकाळपर्यंत चंदनाच्या खडावा घेऊन येणारे गृहस्थ आले नाहीत. तेव्हा फक्त चांदीच्याच खडावा घेऊन जावे असा विचार केला. मात्र रात्री दहाच्या सुमारास दारावर थाप ऐकू आली आणि दार उघडले तर ते गृहस्थ हातात खडावा घेऊन दारात उभे. ते आले, त्यांनी चटकन खडावा दिल्या. त्या आनंदाच्या भरात त्यांना खडावांची किंमत विचारावयाचे भान राहिले नाही. काही दिले की नाही लक्षात येत नाही. स्वामींनी काय केलं कळत नव्हतं, पण आपल्याला खडावा मिळाल्या याची तृप्ती होती, समाधान होते. चंदनाच्या आणि चांदीच्या खडावा घेऊन आम्ही पावसला पोहोचलो. स्वामींच्या खोलीत जाऊन दर्शन घेतले. स्वामींनी आदल्या रात्री चंदनाच्या खडावा मागून घेतल्या होत्या आणि पायात घालून आपल्या कॉटवर ठेवल्या होत्या. ते पाहून माझे डोळे आनंदाने मिटले. त्या खडावा त्यांनी पतिराजांच्या हातात दिल्या. मला वाटले स्वामींनी आपल्या हातात काहीच दिले नाही. इतक्यात स्वामींनी चांदीच्या खडावा उचलल्या, त्या बराच वेळ आपल्या हृदयाला लावल्या आणि नंतर सावकाश माझ्या हातात दिल्या. ही घटना एकोणीसशे एकाहत्तरची आहे. हृदयाला स्पर्श करून दिलेल्या पादुकांना हृदय पादुका असे म्हणतात. हे मला नंतर सांगलीला केळकर महाराजांकडून समजले. असा हा विलक्षण सोहळा घडला. हा अपूर्व क्षण माझ्या हृदयाने कायमचा अधोरेखित केला आहे. श्रोतेहो, या ठिकाणी आजचा हा श्रीमती यमुताई कुलकर्णी यांनी लिहिलेला भाग पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.